अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा नेवरी रस्त्यावर सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बलेनो व मॅग्नेट या चारचाकी गाड्यांचा भीषण अपघात झालाय. या दोन्ही चारचाकी गाड्या समोरासमोर जोराची धडक झाल्यानं या अपघातात 3 जण गंभीर जखमी झालेत. या अपघाताची माहिती विटा पोलिसांना समजल्यानंतर विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघाती चारचाकी वाहनातील जखमींना तातडीनं रुग्णवाहिकेतून विटा येथील ओमश्री येथील उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. तर या दोन्ही वाहनांचा चक्काचूर झालाय. घटनास्थळी नागरिकातून मिळालेली माहिती अशी की विटा नेवरी रस्त्यावर कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालेवाडी येथील जितेंद्र प्रल्हाद आठवले त्यांचा निसान कंपनीच्या मॅग्नाईट या चारचाकी गाडीतून सातारा येथून त्यांच्या ढालेवाडी या गावी निघालेले होते. तर भूषणगड येथील विकास सरनोबत हे आपल्या कुटुंबियांना सोबत बलेनो या चारचाकी गाडीतून विट्याहून भूषणगडकडे निघालेले होते. यावेळी विटा नेवरी रस्त्यावरील छत्रपती शिवाजीनगर पासून पुढे काही अंतरावर या दोन्ही चारचाकी गाड्यांची समोरासमोर जोराची भीषण धडक झाल्यानं या भीषण धडकेत बलेनो या चारचाकी गाडीतील दगडू सुदामा सरनोबत वय वर्ष 82 हे गंभीर जखमी झाले. तर बलेनोमधील स्वाती विकास सरनोबत वय वर्ष 40 आणि वैष्णवी विकास सरनोबत वय वर्ष 22 या दोघी देखील या अपघातात गंभीर जखमी झाल्याची माहिती घटनास्थळी नागरिकातून मिळाली. हा अपघात इतका भीषण होता की अपघातातील दोन्ही चारचाकी गाड्यांचा अक्षरशः चुराडा झाला होता. या अपघातानंतर दोन्ही गाडीतील एअरबॅग कार्यान्वित झाल्यामुळं मॅग्नेट गाडीचे चालक विकास सरनोबत यांना सुदैवानं कोणतीही हानी झाली नाही. या अपघातानंतर मॅग्नेट गाडीचे चालक जितेंद्र प्रल्हाद आठवले यांनी तातडीनं रुग्णवाहिकेला पाचारण केलं. तातडीनं जखमींवर उपचार सुरू करण्यात आले. सदर ही घटनेची नोंद विटा पोलीस ठाण्यात झाली आहे. या अपघाताचा विटा पोलीस उशिरा घटनास्थळी पंचनामा करण्यास सुरुवात केली होती. या अपघातानंतर घटनास्थळी
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.